हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता थोड्याच दिवसामध्ये आपला मोठा सण म्हणजेच आपली दिवाळी येणार आहे आणि हो, या दिवाळीच्या सणाला आपल्याला आपल्या घरामध्ये अशा कोणत्या वस्तू आणून आपल्या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात स्थिर रूपामध्ये आपल्या घरामध्ये राहील आणि आपल्या घरातल्या कोणत्याही अडचणी असतील ती दूर होणार आहेत. अशा कोणत्या वस्तू आहेत ते आपल्याला या दिवसामध्ये, या शुभ मुहूर्तात, दिवाळीच्या शुभ मुहूर्तामध्ये आपल्याला आपल्या घरात स्थापन करायचे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. आपला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेऊन बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला पाहूया आपण आजची माहिती. तर तुम्ही कसे आहात सगळेजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही महालक्ष्मीच्या चरणी आणि स्वामी महाराजांच्या चरणी आपण प्रार्थना करूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्याच घरी हे श्रीयंत्र असायलाच पाहिजे. काही ताईंच्या घरी श्रीयंत्र असेल पण काही ताईंच्या घरी नसेल, तर तुम्ही या दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही हे श्रीयंत्र तुम्ही आपल्या घरी स्थापन करू शकता. हे श्रीयंत्र माता लक्ष्मीचं आसन असल्यामुळे या आसनाला सोडून माता लक्ष्मी जाणार नाही. स्थिर रूपामध्ये तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपामध्ये ती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करणार आहे. म्हणून तुम्ही श्रीयंत्र हे नक्कीच आणायचं आहे. त्या श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन वगैरे करायचं असतं. समोर आपण सगळीच माहिती आपण या वस्तूंची एक एक माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत आपण वस्तूच कोणत्या आणायच्या तेच पाहूया. आणि हो, त्या श्रीयंत्राला आपल्याला कमळगट्ट्याची माळ आपल्याला वाहायची आहे. कमळगट्टे हे आपल्या माता लक्ष्मीला खूप प्रिय असतात. माता लक्ष्मीला आपल्याला एक कमळाचं फूल वाहायचं असतं, पण आपल्याला कमळाचे फूल आपल्याला रोज मिळत नाहीत, म्हणून आपण कमळगट्ट्याचे एकशे आठ मण्याची तुम्ही माळ श्रीयंत्राला घालू शकता किंवा छोटी एकावन्न एकावन्न मण्याची पण तुम्हाला कमळगट्ट्याच्या माळा तुम्हाला भेटू शकते. आणि दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे आपला कुबेर यंत्र. कुबेर यंत्र तुम्हाला तर माहीतच असेल, ते श्री आपलं श्रीयंत्रासारखंच कुबेर यंत्र असतं. कारण कुबेर यंत्राची स्थापना आपल्या घरी झाल्यावर आपल्या घरातली धनाची कमतरता आपल्याला कधीच भासणार नाही, कारण धनाचा देवता आपला कुबेर देवता आहे. आणि जी तिसरी वस्तू आहे ती म्हणजे गजांत लक्ष्मी. गजांत लक्ष्मी आपल्या घरामध्ये असणं खूप शुभ असतं, कारण गजांत लक्ष्मी हे खूप खूप शक्तिशालीचं प्रतीक मानलं जातं. कारण माता लक्ष्मीवर ते धनाचा वर्षाव पण करतच असतात. त्याचप्रकारे ते शक्तीचं रूप असल्यामुळे आपल्या घरावर येणारे कोणतेही जे संकट असतील ते आपल्याला संकट आपल्या हरण्याची आपल्यामध्ये ते हत्तीसारखी आपल्यामध्ये क्षमता वाढते. आपण पण ते सगळे शं संकट आपण क्षणात हरू शकतो. तो हत्तीमध्ये जसं बल असतं तशाच प्रकारचे बल आपल्यामध्ये पण समावेश होते. म्हणून आपण गजांत लक्ष्मी आपल्या देवघरामध्ये आपण दिवाळीच्या या शुभ मुहूर्तावर आपल्याला आणायचं आहे. आणि ज्या घरामध्ये ताईंकडे माता लक्ष्मीची जर मूर्ती नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती आणू शकता. ती मूर्ती उभा टाकलेली नसावी, फक्त आपली छान अशी कमळाच्या मध्ये कमळामध्ये बसलेली आपली माता लक्ष्मी असावी, अशी स्थिर लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहावी. आणि कवड्या हे आपल्या देवीं देवींच्या खूप प्रिय अशा कवड्या असतात, म्हणून आपल्याला कवड्या पण आपल्या घरी या शुभ मुहूर्तावर आपल्या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत. एका प्लेटमध्ये तांदळावर पाच सात कवड्या तुम्ही पिवळ्या कवड्या आणून घेऊ शकता किंवा तुमच्या घराला कवड्यांचं तोरण पण आता मार्केटमध्ये अवेलेबल झालेले आहेत. तुम्ही ते कवड्याचे तोरण पण तुमच्या घरामध्ये जर तुम्ही उंबरठ्याला जर लावल्यात तर ते तुमच्या घरामध्ये येणारी वाईट नजर, वाईट नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही, तिथूनच बाहेर होणार आहे. कारण अनेक लोक आपल्या घरामध्ये प्रवेश करतात, कोणकोणत्या भावनाने आपल्या घरात प्रवेश करते हे आपल्याला माहीत नसते. म्हणून अशा प्रकारचे आपण हे कोणतेही ज्या वस्तू ज्या आपण आपल्या घरामध्ये आणतो त्याचा ते प्रभाव, ते त्यांची शक्ती ते दाखवत असतात, आपल्याला ते कळत नाहीत. पण तुम्ही एकदा तुम्ही हे वस्तू तुमच्या घरामध्ये आणा, बघा या वस्तूंचा तुमच्यावर काय परिणाम होतो. आणि आता वसुबारस येणार आहे, त्याच्यामुळे आपल्यालाही गाय वासरूची आपल्याला एक मूर्ती लागणार आहे. ती मूर्ती आपल्या घरामध्येच असावी, कारण या गाय वा गायीच्या रूपामध्ये तेहतीस कोटी देवाचं आपल्याला दर्शन होतं. कारण आपण पितृपक्षामध्ये कोणत्याही सणावाराला आपण गायीची शोधाशोध करत असतो, कारण शहरी भागामध्ये गाय मिळणं शक्य नसते. म्हणून जे तुम्ही पहिलं भोजन, पहिला प्रसाद तुम्ही जो गायींसाठी काढता तो तुमच्या देवघरातल्या गायींसमोर जरी ठेवला तरी तो गायींपर्यंत पोहोचला जातो. म्हणून तुमच्या घरामध्ये एक गाय वासरांची अशी मूर्ती असावी, ती गाय आपल्या बाळांना दूध पिताना ती असावी आणि वात्सल्याचं प्रतीक म्हणून आपल्याला एक गाय आपल्या घरामध्ये देवघरामध्ये असावी. तुम्ही या दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर गाय वासराची पण मूर्ती आणू शकता. आणि हो, ज्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्ही अनेक उपाय करता, पण विष्णू भगवानांची सेवा जर नाही करत असाल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहणार नाही. म्हणून आपल्या विष्णू भगवानांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचं हे प्रिय असं शंख आपल्याला घरामध्ये स्थापन या शुभमुहूर्तावर आपल्याला करायचं आहे. कारण ज्या घरामध्ये माता लक्ष्मीला जर स्थिर ठेवायचं असेल तर, तर तुम्ही तर विष्णू भगवानांची जर सेवा तुम्हाला करावीच लागते. विष्णू भगवानाची ज्या घरामध्ये सेवा होते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात, स्थिर स्वरूपात राहते. म्हणून तुम्ही विष्णू भग-, विष्णू भगवानांना खुश करण्यासाठी तुम्ही हे, अ, शंख तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थापन करू शकता. आणि आपल्याला या नवीन दिवाळीमध्ये आपल्याला एक झाडू आणायचा असतो, त्या झाडू झाडूंची पण आपल्याला सेवा करायची असते, पूजा करायची असते. जे जुने झाडू असतात तुम्ही ते आता विसर्जन करून तुम्ही असं एक नवीन झाडू तुमच्या घरामध्ये तुम्ही आणून घ्यायचा आहे. त्या झाडूची पण तुम्हाला पूजा वगैरे करून आपल्या लक्ष्मी पूजेमध्ये तुम्हाला पूजा करायची आहे. आणि आपल्या लक्ष्मी पूजा करत असताना आपल्याला काय मांडणी करायची, कशी करायची, आपण पैसे आपल्या माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किती ठेवायचे आहेत, कसं त्या पैशांचं आपल्याला काय करायचं आहे, सर्व, सर्व माहिती आपण आपल्या चॅनलवर समोर पाहणारच आहोत. पण काही वस्तू आपल्याला लागणार आहेत म्हणून मी आज वस्तूंची तुम्हाला माहिती दिली. माहिती आवडली आणि हो, माझी माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. आणि अशाच नवीन दुसऱ्या व्हिडिओसोबत आता भेटूया पुन्हा. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.